तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, काल आपल्या देवाने म्हणजे दशम हिंद केसरी बकासूरने आजारपणातून उठून दारिवली मुळशी येथे झालेल्या पहिल्याच मैदानामध्ये कारुंडेकरांच्या चिक्यासोबत पळून एक नंबरचा गुलालाचा मान पटकावला. त्यामुळे त्याचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. परंतु कालच तालुका फलटण मौजे जिंते येथे पार पडत असलेल्या मैदानात सेम बकासूर सारखा पळ असलेल्या एका नंदीने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष स्वतःकडे वेधून घेतलं. होय मंडळी, जेमतेम बकासूर सारखी शरीरयष्टी आणि त्याच गतीचा पळ असलेल्या या नंदीचं नाव आहे दादू. दादू हा नंदी चाळीस गावचा असून तो आता साईदाती आहे. गट सेमीनंतर फायनललाही तास क्रमांक आठ वरून कडेने पळून या गाडीने पंचम क्रमांकाचा मान पटकावला. मंडळी, दशम हिंद केसरी बकासूरची तुलना या बैलगाडी क्षेत्रातील कोणत्याच नंदीसोबत कधीच होऊ शकत नाही. हे जरी खरं असलं तरी दादू हा नंदी येणाऱ्या काळात आपल्या पळाच्या जोरावर स्वतःचं नक्कीच एक चांगलं नाव या बैलगाडी क्षेत्रात करेल, यात काहीच शंका नाही. त्याच्या पुढील वाटचालीसाठी त्याला खूप खूप शुभेच्छा. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.